तर बघा विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासाठी MPSC pyq म्हणजे MPSCने विचारलेले प्रश्न घेऊन आलेला आहो. तर या व्हिडिओमध्ये आपण भूमिती हा टॉपिक निवडलेला आहे. भूमितीवर आधारित मी 7-8 प्रश्न या टॉपिकमध्ये घेणार आहे. तर बघा, हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. याच्यावर साधेसुधे प्रश्न असतात, परंतु समज नसल्यामुळे किंवा विद्यार्थी त्या टॉपिककडे दुर्लक्ष करत असल्यामुळे त्यांना हे प्रश्न जमत नाही. पण खूप सोपे प्रश्न असतात. तुम्हाला मी हे सातही प्रश्न योग्य पद्धतीने तुम्हाला कळेल अशा भाषेत समजून सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या परीक्षेमध्ये वेळ वाचेल आणि तुम्हाला पटापट सॉल्व्ह करता येईल प्रश्न. तर बघा, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आणखी नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला प्रेरणा मिळावी म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. चला तर जास्त न बोलता मी या व्हिडिओला सुरुवात करतो. तर बघा, या ठिकाणी दिलेला आहे, जर एका नियमित बहुकोनाचे बाहेरील कोनाचे माप, बाहेरील कोनाचे माप दिलेले आहे आपल्याला. नियमित बहुकोनाचे बाहेरील कोनाचे माप दिलेले आहे 45 डिग्री. हे 45 डिग्री बाहेरील कोनाचे माप आहे. तर असल्यास बहुकोनाच्या किती बाजू असतील? तर बघा, आता तुम्हाला माहित आहे, कोणताही कोणतीही आकृती राहू द्या, अशी बहुकोनाची जी आकृती असते तर त्याचं माप किती असते टोटल 360 डिग्री, बरोबर आहे. 360 डिग्री हे टोटल माप असते बहुकोन आकृतीचं, बरोबर आहे. तर बहुकोन आकृतीचं माप जर एवढं असेल तर आणि एका कोनाचं माप जर 45 डिग्री असेल आणि इथे जर नियमित आकृती लिहिलेला आहे, नियमित शब्द आलेला आहे, म्हणजे नियमित म्हणजे कसा, प्रत्येक अँगल सारखा असेल, प्रत्येक बाजू सारखी असेल, तेव्हाच त्याला आपण नियमित आकृती म्हणू शकतो, बरोबर आहे. तर इथे काय होईल, आता हे एका कोनाचं माप दिलं आहे 45 डिग्री, तर 45 डिग्रीनी 360 डिग्रीला भागायचं, उत्तर येते 8. 45 ने जर 360ला भागितलं, 45 दुने किती होतात 90, 90 चौ 45 दुने 90, 45 गुणिला 8 करू आपण डायरेक्टच, 8 45 0, हात चाले 4, 8 चौ 32 आणि 4 36, म्हणजे आले, बरोबर आहे. तर इथे 8 आलं उत्तर, बरोबर आहे. तर अशा प्रकारे हे उदाहरण आपल्याला सोडवता येते, ठीक आहे. तर मी जे एक्सप्लेनेशन सांगितलं त्याच्याकडे लक्ष द्या आणि अशा प्रकारचं कुठलंही उदाहरण आलं तर तुम्हाला सहज सोडवता येईल. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. एका आयताकृती भ्रमणध्वनी संचाची लांबी त्याच्या रुंदीपेक्षा 3 सेंटीमीटरने जास्त आहे. तर लांबी जर आपण x मानली, तर रुंदी काय होईल, रुंदीपेक्षा म्हणजे रुंदीला आपल्याला x मानावं लागेल. रुंदी x मानली आणि लांबी काय आहे, लांबी त्याच्या रुंदीपेक्षा 3 सेंटीमीटरने जास्त आहे, तर 3ने जास्त आहे म्हणजे x plus 3 ही काय झाली, लांबी झाली. x plus 3 लांबी झाली आणि x झाली रुंदी. जर त्याची परिमिती 34 असेल तर त्या भ्रमणध्वनी संचाची लांबी किती आहे? तर बघा, परिमिती दिलेली आहे आपल्याला. परिमितीचे सूत्र काय, परिमिती म्हणजे काय रे बाबा सांगा, परिमिती म्हणजे काय? परिमिती म्हणजे सर्व बाजूच्या लांबीची बेरीज. आता आयताला किती बाजू असतात? आयात हा अशा प्रकारचा असतो, ठीक आहे, अशा प्रकारचा आयात असतो. हे आयताची आकृती झाली, बरोबर आहे. आयतामध्ये दोन बाजू समोरासमोरील बाजू या सारख्या असतात, ठीक आहे. तर ही झाली आयताची आकृती. जर आपण ही रुंदी x मानली तर ही याची किती होईल? x plus 3. तर ही समोरची किती होईल? x plus 3 आणि ही काय होईल? x होईल. म्हणजे इथे काय ह्या चारी बाजूची बेरीज म्हणजे परिमिती. तर या चारी बाजूची बेरीज करायची, x अधिक x अधिक 3 अधिक अधिक काय होईल? x अधिक x अधिक 3, बरोबर आहे. अशा प्रकारे या चारी बाजूच्या लांबीची बेरीज म्हणजे आपली काय होईल? परिमिती. परिमिती दिली आहे 34. आता चारीची बेरीज काय होईल? इथे x किती आहे? 4 10 म्हणजे 4x. आणि इथे किती आलं मग? हे 3 आणि 3 6. तर 6 इकडे बेरजेला आहे, बेरजेच्या स्वरूपात आहे, इकडे आणलं तर वजाबाकी होईल. म्हणजे 34 मधून 6 गेले, 34 मधून 6 गेले 28 राहिले या बाजूला. आणि इकडे काय उरलं रे बाबा? 4x. आता 4x बरोबर 28. आता याला सॉल्व्ह करा. 4 याला गुणाकाराच्या स्वरूपात आहे, इकडे नेलं भागाकारात येईल. 28 भागीला 4 म्हणजे किती होईल? आता बघा इथे आला 28 भागीला 4 बरोबर इकडे काय राहिलं? x. आता x ची किंमत किती झाली मग? 4 7 28, 7 ही x ची किंमत आली, बरोबर आहे. 7 ही कशाची किंमत आली? x ची. आपल्याला काय विचारलं त्यांनी? संचाची लांबी, लांबी विचारली आहे. ही x ची किंमत म्हणजे काय झाली? रुंदी. ही झाली रुंदी. आता लांबी किती आहे? x अधिक 3, बरोबर आहे. x अधिक 3 लांबी आहे, तर किती होईल मग? 7 अधिक 3, 7 अधिक 3 म्हणजे 10. हे काय होईल? त्या आयताची लांबी. आलं लक्षात? चला, एकदम सोपं सिंपल उदाहरणं असतात, कळले तर आपल्याला सोडवता येते, पटपट उत्तर निघते. चला पुढचं उदाहरण घेऊया. तर बघा, त्रिकोणाच्या दोन कोनांची मापे 62.6 डिग्री अंश आणि 56.7 डिग्री अंश आहे, तर तिसऱ्या कोनाचे माप किती? तर बघा, त्रिकोणाच्या तिन्ही कोनाच्या मापांची बेरीज किती असते? 180 डिग्री असते, बरोबर आहे. एका कोनाचं माप दिलेलं आहे आपल्याला 62.6 अधिक दुसऱ्या कोनाचं माप दिलेलं आहे 56.7, तिसऱ्या कोनाचं माप आपण x घेऊ. आता x ची किंमत काढायची आहे आपल्याला, तर या दोघांची बेरीज करावी लागेल. या दोघांची बेरीज किती होईल? 6 आणि 7 13, हातचाला 1, 7 आणि 2 9 आणि इकडे 6 आणि 5 11, बरोबर आहे. आणि इकडे काय उरलं मग? इकडे उरला x आणि इकडे आहे 180. आता एक्सला हे 119.3 कशाच्या स्वरूपात आहे? बेरजेच्या. आता इकडे गेल्यावर काय होईल? ते वजाबाकी, म्हणजे 180 मधून 119.3 वजा केले तर आपल्याला एक्सची किंमत मिळेल. तर 119.3 याच्यातून वजा करायचे तर आपल्याला मिळते 60.7. तर एक्सची किंमत किती आली? 60.60. म्हणजे हे 7.60 या गणिताचं उत्तर झालं. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. चौथं उदाहरण, 3 मीटर तारेचे 1200 सारखे तुकडे केल्यास एका तुकड्याची लांबी किती येईल? तर प्रत्येक तुकड्याची लांबी आपल्याला काढायची आहे. तर कसं काढता येईल बघा, या गणिताचे उत्तर कसं सॉल्व्ह करता येईल आपल्याला.
तर बघा 3 मीटर आणि बाकीचे युनिट कशामध्ये आहे, हे सेंटीमीटरमध्ये दिलेलं आहे इथे उत्तरामध्ये. ठीक आहे, तर 3 मीटर म्हणजे आता 3 गुणिला 100 म्हणजे 300 सेंटीमीटर हे होईल, बरोबर आहे. 3 मीटर म्हणजे 300 सेंटीमीटर. आता 300 सेंटीमीटरचे 1200 तुकडे करायचे म्हणजे 300ला 1200 भागामध्ये डिवाईड करायचं आहे, 1200 भागामध्ये डिवाईड करायचं आहे. तर याचं उत्तर किती येईल, हे 2 0 हे 2 0 कपून जातात, तर 3 1 3, 3 4 12 म्हणजे 104 आलं. ठीक आहे, मग 4नी जर 1ला भागितलं तर किती येते, 0.25. ठीक आहे, तर 0.25 हे या गणिताचं उत्तर आहे सेंटीमीटरमध्ये. ठीक आहे, चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. पाचवं उदाहरण, एका आयताचे क्षेत्रफळ चौरसाच्या क्षेत्रफळाच्या तिप्पट आहे. आयताचे क्षेत्रफळ चौरसाच्या क्षेत्रफळाच्या तिप्पट आहे. आयताचे क्षेत्रफळ आपण आयताचे क्षेत्रफळ ए मानू, हा हे चौरसाचे बी मानू. ठीक आहे, याच्या चौरसाच्या क्षेत्रफळाच्या तिप्पट आहे. आयताचे क्षेत्रफळ ए हे चौरसाच्या क्षेत्रफळाच्या तिप्पट आहे. जर आयताची लांबी 40 असेल व आयताची रुंदी चौरसाच्या बाजूच्या 302 पट असेल तर चौरसाची बाजू किती सेंटीमीटर आहे? तर बघा चौरसाची बाजू काढायची आहे आपल्याला, किती सेंटीमीटर आहे आणि याचं आपल्याला रिलेशन दिलेलं आहे. ठीक आहे दोघांचं. तर बघा जर चौरसाची बाजू आपण एक्स घेतली, हां चौरसाची बाजू जर एक्स घेतली तर आयताची काय होईल, आयताची रुंदी काय होईल, मग काय होईल 302 एक्स, बरोबर आहे, 302 एक्स आणि लांबी किती आहे 40, लांबी किती आहे 40, म्हणजे हे कशात झालं, आयताचं क्षेत्रफळ झालं. आणि चौरसाचे क्षेत्रफळ काय असते, बाजूचा वर्ग, म्हणजे इथे बाजूचा वर्ग म्हणजे हा एक्सचा वर्ग, म्हणजे हा इथे काय येईल 3. हा झाला कशाचे क्षेत्रफळ, आयताचं, तर हे आयताचं काढलं आपण. ठीक आहे, इकडे आता याचं हा चौरसाचे क्षेत्रफळ आहे, चौरसाचे क्षेत्रफळ म्हणजे बाजूचा वर्ग, इथे बाजू किती घेतली आपण एक्स, म्हणजे एक्सचा वर्ग, इथे 3 आहे म्हणून 3 लिहिले, बरोबर आहे. अशा प्रकारे हे उदाहरण आपल्याला सोडवत आहे. आता याचं सोल्युशन काढायचं, काढा कसं निघेल बघा, बघा सांगा आता कसं निघेल. आता हे दोन्ही याला भागितलं तर इथे येतात 20, बरोबर आहे. आणि एक्स हा इकडे कसा याला गुणाकार करायचा, इकडे भागाकारात जाईल, हे 3 3 कॅन्सल होऊन जाईल. आता हा काय होईल मग इथे 20 राहिले आणि इकडे एक्स वर्ग राहिला, या एक्स वर्गाला हा एक्स भागाकारात आला म्हणजे हा एक्स आणि हा वर्ग कटून जाईल, म्हणजे फक्त एक्स राहिला. तर एक्सची किंमत किती आली 20. तर त्यांनी काय म्हटलं, चौरसाची बाजू किती सेंटीमीटर आहे, तर 20 सेंटीमीटर ही चौरसाची बाजू निघाली. ठीक आहे, चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊया. प्रॉब्लेम नंबर आहे, एका मंगल कार्यालयाची आपल्याला काय दिलेली आहे, लांबी आणि रुंदी दिलेली आहे. लांबी किती आहे 60 आणि रुंदी किती आहे 45. या दोघांचा गुणाकार केला तर आपल्याला याचं क्षेत्रफळ मिळेल. तर 60 आणि 45चा गुणाकार काय होईल, 45 0 45 45 सक 270, 2700 झालं, बरोबर आहे. 2700 आलं इकडे. आणि आता काय म्हटलंय त्यांनी, 3 फूट लांबी व रुंदी असलेल्या किती फरशा, आता 3 फूट लांबी आणि 3 तेवढीच रुंदी आहे, लांबी आणि रुंदी समान आहे, तर त्याचे क्षेत्रफळ काय होईल, 3 गुणिला 3 म्हणजे किती होईल, 9 स्क्वेअर फूट. आणि याचं काय होईल, 2700 स्क्वेअर फूट. तर 2700 स्क्वेअर फूट जागा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 9 स्क्वेअर फीटचा किती फरशा बसवता येईल ते काढायचे आहे. तर 2700ला या 9नी भागावं लागेल, बरोबर आहे. तर इथे येईल 300, 300 फरशा बसवता येईल. 9 3 27, 2 0 त्याच्यावर ठेवायचे, म्हणजे 300 हे फरशा आपल्याला बसवता येईल. अशा प्रकारे मी सगळे उदाहरण घेतलेले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल असं गृहीत धरतो आणि इथेच संपवतो. चला, thank you.